दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे पुत्र राहुल आणि राजेश पाटील यांनी आज हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाला हत्तीचं बळ मिळालं असून यापुढं तुमच्या मनात असलेल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, अशा शब्दात नामदार अजित पवार यांनी आपली भूमिका मांडली. विलासराव देशमुख आणि पी एन पाटील यांचं जसं नातं होतं तसंच सडोली आणि काटेवाडी यांच्यातील नातं महाराष्ट्र पाहिल, असंही नामदार पवार म्हणाले. भोगावती कारखाना सभासदांचाच राहील यासाठी सर्व जबाबदारी घेऊ, राष्ट्रवादीची ताकद दाखवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, असंही ते म्हणाले. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं आज पाटील बंधूंचा पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल आणि राजेश पाटील यांच्यासह काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी आज करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यासाठी पी एन पाटील गटानं प्रचंड शक्तीप्रदर्शन केलं. पाटील गटाच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात नामदार अजित पवार यांचं जल्लोषी स्वागत झालं. प्रारंभी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी सर्वांचं स्वागत केलं. गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी प्रास्ताविक करून स्वर्गीय पी एन पाटील यांनी चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये निष्ठावान पाईक म्हणून काम केल्याचं सांगितलं. पण गेल्या दहा वर्षात पक्षानं आमची उपेक्षा केली अशी खंत व्यक्त करत अजितदादांसारख्या शब्दाला जागणाऱ्या नेत्यासोबत राहण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला असं स्पष्ट केलं. त्यानंतर अजित पवार यांनी राहुल आणि राजेश पाटील यांचं स्कार्फ घालून राष्ट्रवादीमध्ये स्वागत केलं. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी मोबाईलचे टॉर्च लावून पाठिंबा दर्शवला. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांनी स्वर्गीय पी एन पाटील यांच्या आठवणींना उजाळा देऊन राहुल आणि राजेश यांना पुत्रवत प्रेम देत सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जाईल असं सांगितलं. पी एन पाटील गटाच्या राष्ट्रवादी प्रवेशानं जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते हळवे झाले आहेत, पण राज्यातील अनेक नेते काँग्रेस सोडत आहेत. त्यामुळं काँग्रेसच्या आमच्या मित्रांनी आशीर्वाद द्यावा असा टोला लगावला. तर राहुल पाटील म्हणाले, स्वर्गीय पी एन पाटील यांनी आयुष्यभर काँग्रेसची विचारधारा जपली, पण पी एन साहेबांच्या निधनानंतर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना सांत्वन करण्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही. दुसरीकडं अजितदादांनी भोगावती कारखान्याला सर्वतोपरी मदत केली, त्यामुळंच राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचं राहुल पाटील यांनी सांगितलं. नामदार अजित पवार यांनी पी एन पाटील गटाचा योग्य सन्मान ठेवू असं सांगून जे तुमच्या मनात आहे ते लवकरच पूर्ण होईल असं सांगितलं. यावेळी माजी आमदार के पी पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, मानसिंगराव गायकवाड, युवराज पाटील, नावीद मुश्रीफ, अरुण डोंगळे, आदिल फरास, भैया माने, पी डी धुंद्रे, तेजस्विनी पाटील, अश्विनी धोत्रे यांच्यासह भोगावती कारखान्याचे आजी माजी संचालक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.